नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील राष्ट्रीय व राज्य महामार्गावर दुचाकीवरून प्रवास करत असाल तर सावधान, एक जून पासून हेल्मेट सक्ती अन्यथा कायदेशीर कारवाई होणार असल्याची माहिती महामार्ग पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातून जात असलेल्या राज्य व राष्ट्रीय महामार्गावरील अपघातात मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसून येत आहे. चालू वर्षी एक जानेवारी ते एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत बेचाळीस अपघातात शेहेचाळीस लोकांनी जीव गमावला आहे. महामार्गावरील मोठ्या प्रमाणात होत असलेल्या अपघातात दुचाकीचे अपघात जास्त असल्याचे दिसून आले आहे. याची दखल घेत महामार्ग पोलिसांच्या वतीने येत्या एक जून पासून हेल्मेट सक्ती करून दंडात्मक कारवाया करण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंबा येथील पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.
अ, मी A P I Abhay Bhaskarrao Dandgawal, Manjarsumba महामार्ग पोलीस केंद्र येथील प्रभारी अधिकारी आहे. बेचाळीस अपघातांमध्ये शेहेचाळीस मृत्यू झालेले आहेत. अपघाती मृत्यू हे फक्त बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये म्हणजे बीड, केज, आंबे अंबेजोगाई, परळी, माजलगावचा काही भाग, आष्टी, शिरूर आणि पाटोदा ह्या भागामध्ये महामार्गावरून प्रवास करत असताना अपघात होऊन अपघातामध्ये बेचाळीस अपघातांमध्ये शेहेचाळीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. ही आकडेवारी आता माझ्यासमोर आकडेवारी आहे. ती आकडेवारी फक्त दोन हजार चोवीसच्या जानेवारी ते एप्रिल ह्या चार महिन्यातली आहे. त्याच्यामध्ये मे महिन्याच्या अजून आकडेवारी नाही आहे. ही परिस्थिती अतिशय भयावह आहे आणि मृत्यू होणाऱ्या इसमांचा वय वयोगट जो आहे हा साधारण वीस ते तीस पस्तीस पर्यंतचा आहे. म्हणजे जो कमावता वर्ग आहे आणि जो घर सांभाळणारा वर्ग आहे असा आणि तरुण तरुण पिढी जी आहे आपली ती या महामार्गावर प्रवास करताना काही वाहतुकीचे नियम पाळत नाही, त्यामुळे अपघाती मृत्यूला म्हणजे अपघाती मृत्यूला ते प्राप्त होत आहेत असं आमच्या निदर्शनास प्रत्यक्ष पाहणीत आलेलं आहे. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाण जे आहे मोटरसायकल धारकांचं आहे. महामार्गावर प्रवास करताना हेल्मेट न वापरणे, ट्रिपल सीट चालवणे, ओव्हर स्पीडिंग करणे अशा काही गोष्टींमुळे किंवा कधी कधी मोटरसायकल धारकाची चुकी जरी नसली तरी त्यामध्ये हेल्मेट नसणे ह्या गोष्टीमुळे बऱ्याचदा मोटरसायकल धारकांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. त्यामुळे म्हणजे मला असं म्हणायचं आहे की शेहेचाळीसपैकी चाळीस तरी मोटरसायकल मोटरसायकल धारक आहेत, त्याच्यापैकी चाळीसपैकी एक सदोतीस अडोतीस जे इसम आहेत, मोटरसायकल धारक आहेत, ते केवळ आणि केवळ डोक्याला मार लागून मृत्यू झालेले आहेत. त्यामुळे आमचे वरिष्ठ आहेत ए डी जी सिंग साहेब आहेत, आमचे एस पी एच क्यू आहेत साळवे साहेब, मराठवाड्याच्या पोलीस अधीक्षक डॉक्टर अनिता जमादार मॅडम आहेत आणि आमचे डी डिस्प्ले साहेब आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता इथून पुढे सात दिवस हेल्मेट सक्तीची मोहीम राबवणार आहोत, जेणेकरून जनतेमध्ये ह्या गोष्टीची जागृती व्हावी. हेल्मेट हे तुम्हाला अपघातामध्ये, दुर्दैवाने तुमचा अपघात झालाच तर अपघातामध्ये तुम्हाला संघर्ष करण्याची शक्ती देतं आणि संधी देतं. त्यामुळे हेल्मेट हे वा महामार्गावर प्रवास करताना अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आम्ही हेल्मेट सक्तीची मोहीम राबवून त्यामध्ये हे अपघाती मृत्यूचं प्रमाण कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.